नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. बघा पंचवीस ऑगस्टची सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. पंधराशे रुपयाच्या वाटपाच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. पंधराशे रुपयाचं वाटप जे आहे ते आता सुरू होणार आहे. त्याच्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय त्या पंधराशे रुपयाची तुम्ही वाट पाहताय, तर ते पंधराशे रुपये वाटप होण्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टची जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. बघा पंचवीस ऑगस्टची सर्वात मोठी खुशखबर आहे पंधराशेच्या वाटपाच्या संदर्भात. आणि काही महिलांना पैसे जे मिळणार नाहीत त्या महिला कोणत्या आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त माहिती पाहणार आहोत, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना, लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा बरं सर्वांनी, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, एक लाईक करून टाका सर्वांनी आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट सुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडके बहीण योजनेच्या विषयी. त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतोय. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतोय. त्याच्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा सर्वात अगोदर माहिती कुठे मिळते तुम्हाला, एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर सर्वात अगोदर माहिती तुम्हाला मिळते, म्हणजेच माझ्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळत असते. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे आणि सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या बरं. सर्वांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर माहिती मी तुम्हाला देतोय आणि आपल्या चॅनलवर नेहमीच तुम्हाला सांगितलंय, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही, दिली जाणार नाही. संपूर्ण माहिती तुम्हाला खरीच मी देत असतो. तर आता बघा आज रोजीचे आलेले जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण लगेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे. सर्वांना आलाय का जुलैचा हप्ता? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा बरं, जुलैचे पैसे कोणाकोणाला मिळाले सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मात्र जुलैचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता, त्यामुळे आता ladki bahin yojna ऑगस्ट इन्स्टॉलमेंट कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागले. बघा ऑगस्टचा हप्ता सर्वात महत्त्वाचं, ऑगस्ट महिना सुरू आहे, ऑगस्टची पंचवीस तारीख आज आलेली आहे आणि ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर त्याच्या संदर्भाची सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे, त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढे बघा, ऑगस्ट महिन्याला संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाभार्थी महिला ज्या आहेत त्या ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याची वाट महिला बहिणी पाहत आहेत. तर आता हा ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल याचीच तारीख तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी शेवटपर्यंत पहा, पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार नाही, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. बघा, ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार आहे, तर महिलांच्या लाडके गौरी एकतीस मे रोजी त्या ठिकाणी सॉरी एकतीस ऑगस्ट रोजी येणार आहे. तर पंचवीस ऑगस्टला हरतालिका व्रत आहे, त्यामुळे या महिन्यात तीन सण येत आहेत. महिलांना या सणासाठी पैशांची गरज भासणार आहे, त्यामुळे लाडका भाऊ म्हणजेच महिलांना मदत करणारी सरकार यावेळी या सणासुदीत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहिणीनो, या दरम्यानमध्ये म्हणजेच बघा आता पाच पंचवीस ऑगस्ट आहे, गणरायाचं पण आगमन होत आहे, हरतालिकेचं पण तुमचं व्रत आहे, त्याच्यासोबत गौरींचं पण आगमन होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला पैसे दिले पाहिजेत का? पंधराशे रुपये तुम्हाला या दिवसांमध्येच आले पाहिजेत का? कारण बघा, सणांचा हा उत्सव जो आहे तो सुरू आहे, सण येत आहेत आणि त्याच्यामुळे या सणांमध्ये तुम्हाला पंधराशे रुपये आले पाहिजेत का? कोणकोणत्या महिलांना वाटतं की या दिवसांमध्येच आम्हाला पैसे आले पाहिजेत, ऑगस्टच्या महिन्यामध्येच, म्हणजेच याच हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे जे ते त्या ठिकाणी जमा झाले पाहिजे, असं कोणकोणत्या महिलांना वाटते? कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, मागणी जोरदार स्वरूपाची असायला पाहिजे. सर्व महिलांच्या माध्यमातून ही मागणी जी ती झालीच पाहिजे की आम्हाला आता पैसे हवेत म्हणून. कारण लाडक्या बहिणींनो बघा, सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार आहे, एकतीस रोजी आपण जर पाहिलं तर गौरी येणार आहेत आणि पंचवीस ऑगस्टला या ठिकाणी हरतालिका दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हरतालिका केव्हा आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यानुसार हरतालिकेचं पण तुमचं व्रत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला या सणांसाठी पैशांची गरज भासणार आहे. त्यामुळे लाडका भाऊ म्हणजेच महिलांना मदत करणारे सरकार यावेळी या सणासुदीत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण महिलांची मागणी आहे का ते पण तितकंच मॅटर करतं, तितकंच महत्त्वाचं आहे की तुमची मागणी आहे का. तुमची जर मागणी असेल तर सरकार पण त्या ठिकाणी तुमची मागणी पूर्ण करेल. आता बघा, ऑगस्टचा हप्ता कधी येणार येऊ शकतो त्याच्या संदर्भाची माहिती महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देत असतात. जेव्हा हप्ता तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होतो किंवा हप्त्याचा जो काही निधी आहे तो महिला व बालविकास विभागाला प्राप्त होतो अर्थ विभागाकडनं, किंवा त्याच्या संदर्भाची माहिती महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्वतः ट्विट करत माहिती जिथे दिली जात असते. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायचं नाही, तुम्हाला हप्त्याचे पैसे जिथे त्या ठिकाणी मिळणारच आहे.
त्यानंतर हप्ता दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आता बघा, या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. This women will not take benefits of Ladki Bahin. जगात बघा, गेल्या महिन्यात एक्सवरील एका पोस्टमध्ये बघा गेल्या महिन्यात एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या आकडेवारीचा अहवाल देऊन दावा केला होता की सुमारे सव्वीस पूर्णांक चौतीस लाख व्यक्ती अपात्र असून योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळवत आहे. म्हणजेच किती? सव्वीस पूर्णांक चौतीस लाख चौतीस लाख व्यक्ती जे आहे ते अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळवत आहे. त्यांनी सांगितलं की असे आढळून आले की काही लाभार्थी अनेक योजनांचा लाभ घेत होते. म्हणजेच बघा, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ आणि अजून इतरही ज्या काही योजना आहेत, जसं संजय गांधी निराधार योजना असेल किंवा मग इतर ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा पण लाभ घेत होती. काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी होते आणि काही प्रकरणांमध्ये पुरुषांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता. आयकर विभागाच्या आकडेवारीनुसार जून दोन हजार पंचवीस पासून या व्यक्तींना मिळणारे फायदे थांबवण्यात आलेले आहेत, असे त्यांनी म्हटलेलं होतं. या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. बघा, लक्षात घ्या, ऑगस्ट महिन्यात ज्यांचे जून पासून हप्ते थांबलेले आहेत, म्हणजे ज्यांना पैसे येत नाहीयेत, त्यांचे अर्ज जे आहेत ते स्क्रुटिनीमध्ये, तपासणीमध्ये त्या ठिकाणी अपात्र झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना पैसे जे आहेत ते पेड केले जात नाहीत त्याच्यामुळेच. तर या ज्या काही महिला भगिनी जे अपात्र झालेले आहेत त्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नाहीये. लाडकी बहीण योजनेतून अपात्र होण्याची कारणं कुठली? तर बघा, सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली होती. बघा, जे काही तपासणी केली जाणार होते तर त्या तपासणीचं जे काही डॉक्युमेंट होते मी तुम्हाला दाखवलं होतं. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर बघू शकता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली होती. कशा पद्धतीची सूचना ज्या आहेत ते महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून जे काही सचिव असतात, महिला व बालविकास विभागाचे सचिव, त्यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत तपासणी करताना काय काय काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं कुणाला अपात्र करायचे, काय चेक करायचे, त्याच्या संदर्भातलं जे पत्र होतं ते मी तुम्हाला वाचून दाखवलेलं होतं. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये स्पष्ट सूचना होत्या. आता बघा, याच्यामध्ये काही ठराविक नियम जे ते तुम्हाला सांगतोय. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलाय त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी एकवीस ते पासष्ट वयोगटात बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यांचे कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपये असायलाच हवे, तरच तुम्हाला लाभ मिळेल, अडीच लाखांपेक्षा कमी. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी सरकारी कर्मचारी नसावे. जर तुम्ही सरकारी नोकरीला असाल, घरात कोणी सरकारी नोकरीला असेल तरी देखील तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन नसावं. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत. जर तुम्हीही या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहे. त्यातून ज्या महिला पात्र ठरतील त्यांचा लाभ जो आहे तो थांबवला जाणार आहे. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. सर्वात मोठी खुशखबर पण तुम्हाला दिलेली आहे. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला येणार आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, गणेशोत्सवाच्या दरम्यान तुमच्या खात्यात ते पैसे जमा झाले पाहिजेत का, असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.